बुलढाण्यात लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करतायत. कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयाबाहेर महिलांनी गर्दी केली आहे. राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याला दीड हजार रुपये देण्याची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठ्या संख्येत घराबाहेर पडल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी कागदपत्र, अधिवासाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी महिलांनी सेवा केंद्रावर गर्दी केली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ठिकठिकाणी कागदपत्रे गोळे करताना ह्या संपूर्ण महिला भगिनी जी आहे या ज्या ठिकाणी कागदपत्रे मिळतात त्या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या दीदीला महाराष्ट्र सरकारकडून दीड हजार रुपयाची मदत जी आहे या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यासाठी लागत असलेला अधिवासाचं प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, तत्सम कागदपत्र गोळा करण्यासाठी संपूर्ण बहिणी ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसापासून घराबाहेर पडलेल्या आहेत. लवकरात लवकर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपण संपूर्ण अर्ज प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली पाहिजे. या अनुषंगानं हे संपूर्ण महिला जे आहेत आपल्या घरातील प्रमुख व्यक्तींना घेऊन बाहेर पडलेल्या आणि कागदपत्रांची गोळाबेरीज करून या योजनेचा लाभ कुठेतरी मिळावा मिळाला पाहिजे यासाठी या संपूर्ण महिला ज्या या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळतात. या बाजूला देखील आपण पाहू शकतो सध्याही ह्या महिला या ज्या ठिकाणी कागदपत्र मिळतात त्या ठिकाणी मोठी गर्दी करून आलेल्या आहेत. मात्र अजूनही गावामधून, ग्रामीण भागातून मोठ्या संख्येत महिला भगिनी जी आहे ते जत्तेच्या जत्ते शहराकडे येत आहेत आणि काहीही करून ऑनलाईन प्रक्रियेदरम्यान हा आपला अर्ज या ठिकाणी सरकार दरबारी जमा झाला पाहिजे आणि या लाडक्या योजनेचा आपल्याला लाभ भेटला पाहिजे हा उद्देश घेऊन या संपूर्ण महिला घराबाहेर पडलेल्या आहेत. त्यामुळे लाडके बहीण योजनेचा लाभ केव्हा मिळेल आणि किती महिलांना मिळेल हे देखील येणारा वेळ ठरणार आहे. मात्र मोठ्या संख्येत महिला भगिनी जी आज घराबाहेर पडत आहेत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक जे कागदपत्र आहे त्याची जुळवाजुळव करताना पाहायला मिळत आहेत. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.